हा निश्चितपणे या ठिकाणी लावू. Pravin Pote Patil खरं म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करणारं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांचे कॉलेजेस, त्यांच्या शिक्षण संस्था, तिथली क्वालिटी, तिथली शिक्षण पद्धती, तिथल्या विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट, अमरावती या जिल्ह्यामध्ये पुण्यासारख्या एखाद्या विद्येचे माहेरघर असलेल्या शहराला साजेसं अशा प्रकारची शिक्षण पद्धती, तशा प्रकारची प्लेसमेंट, तशा प्रकारचे सेमिनार्स हे अमरावतीमध्ये आणण्याचं श्रेय हे प्रवीण पोटे पाटलांचं आहे. आणि हे सगळं करत असताना आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर ते राजकारणात आले, दोन वेळा विधान परिषदेचे सदस्य राहिले आणि मी मुख्यमंत्री असताना माझ्यासोबत राज्यमंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलं. आणि विशेषतः PWD विभाग असेल तर या विभागामध्ये अनेक चांगले बदल आपल्याला कसे करता येतील, एफिशियन्सी कशी वाढवता येईल, त्या ठिकाणी माल प्रॅक्टिसेस कशा कमी करता येतील, अधिक लोकाभिमुखता कशी आणता येईल, अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या. त्या काळामध्ये त्यांनी विशेषतः पालकमंत्री पांधण योजना ही सुरू केली. नंतर आज वेगवेगळ्या नावाने अनेक लोकांनी त्याचे अनेक स्वरूप तयार केले, पण त्यावेळेस पहिल्यांदा त्यांनी ज्यावेळेस पाणंद रस्ते, आमच्याकडे पांधन रस्ते म्हणतात, ते पाणंद रस्ते बांधायची जी सुरुवात केली आणि अतिशय चांगल्या प्रकारे DPDCचा आणि सगळ्या गोष्टींचा उपयोग करून एक मॉडेल तयार केलं आणि त्यानंतर मग ते मॉडेल आम्ही अनेक जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी रेप्लिकेट केलं. त्यामुळे कुठेतरी एक इनोव्हेशन आपल्याला करता आलं पाहिजे असा सातत्याने त्यांचा प्रयत्न असतो. आणि म्हणूनच त्यांनी देखील राजकारणासोबत एक व्यासंग किंवा व्यासंगी व्यक्तिमत्व म्हणून आपलं वेगळेपण निश्चितपणे जोपासलेलं आहे. आणि निश्चितपणे त्यांच्या तर राजकारणाची सुरुवात आहे, म्हणूनच मी म्हटलं ही निवृत्ती नाही आहे, तर भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना निश्चितपणे मिळेल हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे.